येथे भीमक्रांती चित्रपट प्रदर्शित करण्यात आला, तेव्हा ह्या ठिकाणी सागदच्या स्थानिक बौद्ध बांधवांनी, गावातील प्रतिष्ठितांनी विशेष असं ह्या ठिकाणी शांततेचं सहकार्य केलं. ह्या ठिकाणी पिक्चर पाहून सर्व लोकांना, म्हणजे हा चित्रपट पाहून सर्व लोकांना आनंद झाला असेल असं आम्हालाही वाटतं. पण गावकऱ्यांनी जी काही बाईट द्यायला पाहिजे होती, जे काही बोलायला पाहिजे होतं, त्याच्यामध्ये असं काही कोणी म्हणजे बोलायला पुढे आलं नाही. आम्हाला वाटत होतं की आपण जी काही दान देणार आहात किंवा जी काही पावती फाडली किंवा जे काही आम्हाला तुम्ही देणार आहात, त्याच्यापेक्षा तुमचे मोलाचे शब्द आज आम्हाला खरोखर महत्वाचे होते. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया द्यायलाच आवश्यक पाहिजे होत्या, पण त्या प्रतिक्रिया सध्या तरी मिळाल्या नाहीत. आता ह्या ठिकाणी सुरेशरावजी इंगोले हे ह्या ठिकाणी थोडक्यात आपली सिद्धार्थ इंगोले साहेब हे ह्या चित्रपटाबद्दल स्वतः त्यांची बाईट देतील, सांगतील, त्यांना काय वाटलं ते ह्याबद्दल म्हणजे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न करावा.
हर्षवर्धन दादा, आपण या चित्रपटाचं, भीमक्रांती या चित्रपटाचं असं मोलाचं कामगिरी केलेली आहे आणि हा चित्रपट घडविणे म्हणजे एकमेव अशी एक गोष्ट आहे की आपल्याला घरातलं मातीचं मडकं सुद्धा घडवता येत नाही, परंतु या वयामध्ये आणि या काळामध्ये आपल्याला रुजलेल्या या पिढीमध्ये आपण जो हा भीमक्रांती चित्रपट या आमच्या सागद छोट्याशा गावामध्ये आपण प्रदर्शित केला आणि या चित्रपटाची अशी एक महत्वाची त्याच्यामध्ये कामगिरी आहे की सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव या चित्रपटातला हा एक मेन मुद्दा आधार आहे. आणि जे सांगितलेले आपण या चित्रपटामध्ये जे कार्य केलेलं आहे, जे कृत्य केलेलं आहे, प्रत्येक व्यक्तीने जे कृत्य केलेलं आहे, खरोखरच एकूण एकावर अन्याय होतो आणि हा अन्याय कसा सहन करायला झाला पाहिजे, आपण कोण्या विचारामध्ये गेलं पाहिजे आणि कोणते विचार आपल्या डोक्यामध्ये आणले पाहिजे, क्रूरतेचे विचार आणले पाहिजे की शांततेचे विचार आपल्या डोक्यामध्ये आणले पाहिजे, बुद्धाचा विचार आपल्या जीवनामध्ये बुद्धाने आपल्याला काय काय सांगितलं, छत्रपती शाहू महाराजांनी काय सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कोणते विचार दिले आणि फुले शाहू आंबेडकरांचे हे विचार, या महापुरुषांचे थोर विचार आपण या छोट्याशा गावामध्ये आपल्या खरोखरच आपल्या उत्कर्षामधून, आपल्या अंतकरणामधून, आपल्या विचारामधून या गावाला दाखवलेले आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व गावकरी मंडळी, आमचे सर्व पंचशील मंडळ, आमचं नवयुग तरुण मंडळ आपलं खूप खूप आभारी राहील. आणि दादा, यापुढे सुद्धा आपण पुढील वाटचालीसाठी खूप असे प्रयत्न करसाल आणि आम्हाला असेच मजेदार चित्रपट या ठिकाणी आणून दाखवसाल, त्याबद्दल आम्ही सर्व गावकरी मंडळी आपले आभारी आहोत. दादा, जय भीम, जय हिंद, नमस्कार.